आणि महायुतीचे
साहेब.
माझे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दादा, राज्याचे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आदरणीय देवेंद्रभाऊ फडणवीस साहेब आणि माझ्या भगिनी पंकजाताई आणि माझे असंख्य लाखो जीवाचे सहकारी, ज्यांनी ही निवडणूक पूर्णपणे हातात घेतली. आणि ज्यावेळेस आता पहिल्या 16 फळीचा आपण निकाल पाहतोय, त्यावेळेस ही निवडणूक माझ्या जीवलग सहकार्यानेच हाती घेतली नव्हती, तर या परळी वैद्यनाथ मतदारसंघातील मायबाप जनतेनेच हाती घेतली होती. आणि जात, पात, धर्म याच्यावरती जी मागच्या काळातली निवडणूक झाली, ती सर्व यावेळेस जातीपातीचं, धर्माचं राजकारण न करता विकासाच्या, कर्तृत्वाच्या या ठिकाणी माघ ही मायबाप जनता उभं राहिली. मी त्या मायबाप जनतेचे कायम शेवटच्या श्वासापर्यंत ऋणात आहे.